केवळ अचूक आणि वेगवान नव्हे, तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
शहराबरोबरच ग्रामीण भागातील शांतता भंग करणाऱ्या आणि कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट चालकांवर तीर्थपुरीच्या कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक वैशाली पवार यांनी कठोर कारवाई केली आहे. सोमवारी अचानक राबवण्यात आलेल्या मोहिमेत पोलिसांनी कर्णकर्कश आवाज करणाऱ्या 14 बुलेट जप्त केल्या आहेत. तर संबंधित दुचाकी मालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे ग्रामीण भागातील बुलेट शौकीनांमध्ये खळबळ उडाली आहे. गेल्या काही दिवसांपासून तीर्थपुरी व आणि आजूबाजूच्या परिसरातून अनेक शौकीन नागरिकांच्या मोठ्या आवाजाच्या बुलेट तसेच फॅन्सी नंबर प्लेटबद्दल तक्रारी वाढल्या होत्या. या तक्रारींची दखल घेऊन तीर्थपुरी पोलीस ठाण्याच्या कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक वैशाली पवार यांच्या नेतृत्वाखाली बुलेट तपासणीची विशेष मोहीम राबवण्यात आली. पोलिसांनी शहरातील विविध ठिकाणी तपासणी करून मूळ सायलेन्सर बदलून मोठा आवाज करणाऱ्या तसेच फॅन्सी नंबर प्लेट वापरणाऱ्या बुलेट ताब्यात घेतल्या आहेत. पोलिसांनी जप्त केलेल्या 14 बुलेट पोलीस ठाण्यात जमा करण्यात आल्या असून त्यांच्यावर 8,000 रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. शहरातील शांतता बिघडवणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या वाहनांवर कठोर कारवाई केली जाईल. त्या बुलेट चालकांनी पुन्हा हा प्रकार केला तर गुन्हा तर दाखल होईलच, पण दुपटीने दंड आकारण्यात येईल, असे यावेळी तीर्थपुरी पोलीस ठाण्याच्या कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक वैशाली पवार यांनी चौफेर महाराष्ट्रशी बोलताना सांगितलंय. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक तोटे, नारायण माळी, अमर पोहार, विलास गाडेकर, बाळासाहेब मंडलिक, गणेश मोरे, विठ्ठल वैराळ, विजय पवार राठोड यांच्या पथकात सहभाग होता. पोलिसांच्या या कारवाईचे जनतेतून स्वागत होत आहे. तर पोलिसांनी अशा वाहन चालकाविरोधात ही मोहीम कायम राबवावी अशी आशा नागरिकांनी व्यक्त केली आहे. परंतु हजारो रुपये खर्चून बुलेटचे सायलेन्सर मॉडिफाय करणाऱ्या मालकांचे मात्र धाबे दणाणलेत. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकरसह इम्तियाज मनियार, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.